अंबाजोगाई शहरातील वाढती वाहतूक आणि त्यावरील प्रभावी उपाययोजना यासाठी अंबाजोगाई शहरातील नागरिकांनी बीड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांच्याकडं गाऱ्हाणं मांडलं आणि यातून मार्ग काढावा अशी साद घातली. त्याच रात्री पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी थेट पोलीस निरीक्षक शरद जोगदंड यांना आदेश देत यासाठी स्वतंत्र यंत्रणा कार्यान्वित करण्याचे आदेश दिले व रस्त्यावर एकही वाहन दिसणार नाही याची काळजी घेण्याची तंबी दिली. त्या अनुषंगानं पोलीस निरीक्षक शरद जोगदंड यांनी शहरातील व्यावसायिक, ऑटोरिक्षा चालक, हातगाडी चालक यांच्याशी संवाद साधून वाहतुकीचे नियम सांगितले. तसंच तुमच्या व्यवसायाला कोणाचाही विरोध नाही, पण वाहतुकीला अडथळा ठरत आहेत, ज्याचा परिणाम अंबाजोगाई शहराच्या वाहतूक व्यवस्थेवर होत असल्याचं सांगितलं. त्यानुसार अंबाजोगाई शहरातील व विशेषतः बसस्थानक परिसरातील व्यावसायिकांनी पुढाकार घेत आमचे व्यवसाय जर वाहतुकीला अडथळा ठरत असतील तर आम्ही सुद्धा या ठिकाणी एक जमेची बाजू म्हणून पुढे येऊ, नालीवरच व्यवसाय करू असा विश्वास व्यावसायिकांनी दिल्यानंतर शहरातील वाहतूक व्यवस्था सुरळीत झाली आहे. वाहतूक यंत्रणा कायमस्वरूपी तैनात करण्याच्या उद्देशानं बसस्थानकाच्या समोरच चौकी उभी करण्याचा निर्णय घेतला. त्या अनुषंगानं शहरातील सामाजिक कार्यात अग्रेसर असणाऱ्या रोट्रॅक्ट क्लबनं यासाठी पुढाकार घेऊन वाहतूक व्यवस्थेच्या यंत्रणेला अधिक बळकटी देण्यासाठी अत्याधुनिक अशी पोलीस चौकी उभी करण्याचा निर्णय घेतला व आठवडाभरात ही पोलीस चौकी उभी करण्यात आली. त्या चौकीचा शुभारंभ मंगळवार दिनांक 1 जुलै रोजी अप्पर पोलीस अधीक्षक चेतना तिडके यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून पोलीस उपाधीक्षक अनिल चोरमले, अंबाजोगाई तहसीलच्या नायब तहसीलदार श्रीमती स्मिता बाहेती, अंबाजोगाई शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शरद जोगदंड, रोटरीच्या अध्यक्षा प्राध्यापक रोहिणी पाठक, सचिव मंजुषा जोशी, रोट्रॅक्ट क्लबचे अध्यक्ष जतीन कर्नावट, सचिव अभिजित पारीख, नूतन अध्यक्षा विशाखा बजाज, नूतन सचिव मयूर परदेसी यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. यावेळी उद्घाटन कार्यक्रम पार पडल्यानंतर अप्पर पोलीस अधीक्षक चेतना तिडके यांनी अंबाजोगाई शहरातील वाहतूक व्यवस्था सुरळीत करण्यासाठी कटिबद्ध असल्याचं सांगितलं.
आजच्या या रोट्रॅक्ट क्लब द्वारे या ठिकाणी छोटेखानी एका पोलीस चौकीचं उद्घाटनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मान्य पोलीस अधीक्षक यांनी जेव्हा अंबाजोगाई इथे बैठक घेतली होती, त्यावेळी बसस्टँड आणि बसस्टँडच्या समोर जी काही वाहतूक आहे त्याबाबत नागरिकांनी समस्या उपस्थित केली होती. त्याचाच एक भाग म्हणून अंबाजोगाई पोलीस इथे सतर्क होतेच, परंतु त्यांना त्यांचीसुद्धा एक दखल घेऊन रोटरी क्लबने आम्हाला त्यांना एक चौकीची सोय असावी आणि म्हणून त्यांनी ती चौकी आज रोजी आम्हाला हँडओव्हर केलेली आहे. नक्कीच पोलीस इथे नेहमी राहतील आणि समोरची जी काही वाहतूक व्यवस्था आहे ती सुव्यवस्था व्यवस्थित ठेवतील आणि नागरिकांना त्याचा नक्कीच फायदा होईल याची मी ग्वाही देते. धन्यवाद.
तर रोटरीच्या अध्यक्षा प्राध्यापक रोहिणी पाठक यांनीही आपलं मनोगत व्यक्त केलं.
नेत्यांसाठी आम्ही युवा मुलांसाठी केलेला एक क्लब असतो, पण खरं तर हे आताची जनरेशन जी आहे ती खरंच खूप छान छान इमॅजिनेशन करतात आणि रोटरी आणि रोटरॅक्ट क्लब हे जेव्हा जॉईंट होतात ना, तेव्हा मुलांचं भरकटणं हे कमी होऊन चांगल्या कामाकडे लक्ष देणं हे वाढतं. तर एक प्रकारचे संस्कार पण रोटरी या रोटरी क्लबमध्ये घेतात आणि कदाचित त्यांची ही जी काही संकल्पना आहे मुलांची की आपल्या अंबाजोगातली वाहतुकीची कोंडी नाही झाली पाहिजे, आपण एक चांगली मदत केली पाहिजे, या सद्भावनेतूनच हा त्यांनी प्रकल्प उभा केलेला आहे आणि खरंच हा खूप अत्यंत स्तुत्य असा आहे. आणि आम्ही as a Rotary Club of Ambajogai सिटीचा हा आमचा म्हणजे बछडा क्लब म्हणू आपण किंवा नेक्स्ट जनरेशनचा क्लब असं म्हणू, यांचं आम्हाला नेहमीच कौतुक राहणार आहे आणि आम्ही कायम त्यांच्या पाठीशी राहू इथून पुढे सुद्धा. आणि त्यांचे असे छान छान मोठे मोठे उपक्रम हो यासाठी मी म्हणजे यावर्षीच्या अध्यक्षा विशाखा आणि सचिव मयूर परदेशी यांना तर शुभेच्छा देतेच देते, पण जास्त मला कौतुक असं वाटतं की शेवटच्या क्षणापर्यंत, लास्ट मोमेंटपर्यंत मागच्या वर्षीच्या अध्यक्ष आणि सचिवांनी म्हणजे जतीन कर्नावटनी आणि पारिख यांनी पण खूप प्रयत्न केले आणि ही छान अशी एक संकल्पना उभी केली आणि त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. Thank you.
या कार्यक्रमाचं सूत्रसंचलन शिवानंद मोरे यांनी केलं, तर आभार ॲडव्होकेट स्नेहल नागरगोजे यांनी मानले. या प्रसंगी रोटरीचे ज्येष्ठ पदाधिकारी आनंद कर्नावट, जगदीश जाजू, भीमाशंकर शिंदे, अविनाश मुडेगावकर, इनरव्हीलच्या नावंदर मॅडम यांची विशेष उपस्थिती होती. तर हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी रोट्रॅक्ट क्लबचे सतीश चौधरी, दिनेश सोमवंशी, संदीप जाधव, रमन बजाज, आशिष चौसाळकर, सर्वेश बजाज, रमन भन्साळी, जयदेव पारेख, समीर फड, सम्यक कर्नावट, सुधीर गिल्डा यांनी परिश्रम घेतले. वार्ता न्यूजकरिता परमेश्वर गीते, अंबाजोगाई, जिल्हा बीड.